भारतामध्ये लोकशाही ही केवळ एक के राजकीय यंत्रणा नसून आमच्याकरता तो जीवन जगण्याचा मार्ग असल्याचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं त्रिनिदाद टोबॅकोच्या संसदेत प्रतिपादन भारत आणि त्रिनिदाद टोबॅगो या देशांनी वसाहतवादाचं ओझ झुगारून स्वतःची कथा लिहिली पंतप्रधान पायाभूत सुविधा आणि औषध निर्माणसह सहा क्षेत्रातल्या सहकार्यासंबंधी भारत आणि त्रिनिदा टोबॅगो दरम्यान करार त्रिनिदा टोबॅगोचा यशस्वी दौरा आटपून पंतप्रधान नरेंद्र मोदी अर्जेंटिनाची राजधानी बुनो एम्स इथं दाखल हिंदी भाषा विरोधात मुंबईत आज विजयी मिळावा उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे येणार एकाच मंचावर मराठीचा अभिमान योग्यच मात्र त्यासाठी दुराग्रह करत कुणाला मारहाण खपवून घेणार नाही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची स्पष्टोक्ती राज्यात शिक्षण घेणाऱ्याच्या शिक्षणाचं माध्यम कुठलंही असलं तरी प्रत्येकाला मराठी राज्यभाषा आली पाहिजे उपमुख्यमंत्री अजित पवार सर्वोच्च न्यायालय आणि उच्च न्यायालयाच्या न्यायमूर्तींच्या नियुक्तीत तडजोड केली जाणार नाही असं सांगत न्यायवृंद पद्धतीत पारदर्शकता आणण्याची सरन्यायाधीशांची ग्वाही आणि बर्मिंगहम इथं सुरू असलेल्या दुसऱ्या क्रिकेट कसोटीत भारताकडे दोनशे चव्वेचाळीस धावांची आघाडी त्रिशतकी भागीदारी करून हॅरी ब्रुक आणि जेम्स स्मिथ यांनी सांभाळली इंग्लंडची बाजू नमस्कार